करजगाव प्रकल्पामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान. अचलपूर पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन. करजगाव प्रकल्पाच्या कामामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या संत्रा झाडाचे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत आज दिनांक आठ जुलै रोजी सकाळी दहा वाजता लोकविकास संघटनेचे अध्यक्ष गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात परिसरातील शेतकऱ्यांनी अचलपूर पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात आपला निषेध व्यक्त करून ठिय्या आंदोलन केले. करजगाव प्रकल्पाच्या कामामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील संत्रा झाडाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून वारंवार या बाबीची माहिती अचलपूर पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाला देण्यात आली. मात्र पाटबंधारे विभागाने कुठल्याही प्रकारची कार्यवाही न केल्यामुळे आज दिनांक आठ जुलै रोजी लोकविकास संघटनेचे अध्यक्ष गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांचा आक्रोश पाहता आठ ते दहा दिवसात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून अहवाल मागून नुकसान भरपाईची प्रक्रिया राबविण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलनाची सांगता करण्यात आली.
आम्हाला हे एवढंच काम नाही.
बिझी आहे आपल्या याच्यात. फक्त आम्हाला तुम्हाला एवढं लिमिटेड पत्र द्या की आम्ही पंजाबरावला कळवलं आहे, लवकरात लवकर जेवढे होईल तेवढे.
दिवस सांगा.
साहेब, त्यांची प्रकृती
नाही, दिवस आपण नाही देणार आहे.
नाही, विषय कसा होईल हे बघा साहेब, आता तुम्ही
मग अरे कसं बोलता हो साहेब? जेव्हा तुम्ही चुकीनं काम केलं, जेव्हा ड्रिल पाडली, तेव्हा दोन दिवसात तुम्ही पंचनामा करून राहिले.
हा.
पहिली चुकी तर हे झाली की तुम्ही शेतात गेले, परमिशन दिली,
तुम्ही हा
तर मग त्याच्यात
पहिली चुकी.
आता म्हणता का तुम्ही त्याचं तुमच्या तुमचं
नाही नाही त्याचं बेनिफिट दिलं ना,
त्याच्या पन्नास हजार रुपये
डिपार्टमेंट
पन्नास हजार रुपये
दिले,
यायला म्हणा.
त्यांना दिले त्याचे ठेकेदाराकडून काढून
पन्नास हजार रुपये त्याच्या नुकसान भरपाई दिली
साहेब,
दिले त्यांना.
कॉन्ट्रॅक्टरकडून.
तुम्ही तो विषय वेगळा, हा विषय वेगळा.
नाही नाही, सुरुवात तिथूनच झाली.
तुम्ही तसंच सुरुवात पन्नासचा विषय नाही आहे, पन्नास तुमच्या अंडरमध्ये नाही आहे.
हा.
कॉन्ट्रॅक्टर मी पै. आणि दुसरा जो विषय आहे, हा विषय जो आम्ही मांडून झालो, आम्ही एक एक निवेदन यायला दिलं. यायले जेव्हापासून हे काय म्हणते, आम्ही जेव्हा चोवीस तारखेला निवेदन यांना दिलं तेव्हा आमचं खाली शेताचं अमुक अमुक एवढ्या रुपयाचं नुकसान झालं, तर हे डिपार्टमेंट म्हणते आमच्याकडे काही नाही. आता सांगा आम्ही कोणाला मागा?
नाही, ते जबाबदार आहे ठेकेदाराचा काही आपण काय ठीक आहे,
काम कोण करून राहिलं? शिवार कंस्ट्रक्शन करून राहिलं. हा, हे टाळाटाळीचे उत्तर देऊन राहिले.
विषय असा आहे, त्यांची तब्येत बरी नाही.
बरोबर आहे.
त्यांना जर काही कमी जास्त झालं तर आम्ही येईल.
नाही नाही विषय नाही.
हा पक्क्यात हे मी सांगू मी बापापेक्षा जास्त काही
आता कसं झालं, आजपर्यंत आमच्या काही विषय नाही. आता आमची विनंती एकच आहे, तुम्हाला तुम्ही काम करून राहिले नाही असं म्हणणं नाही आम्हाला.
ते चार पैसे चाटत नाही.
आमचं एकच विनंती, येणाऱ्या काळात आठ ते दहा दिवसात हा विषय मार्गी लागला पाहिजे आणि जे होईल आम्ही की तुमच्या राक्षस असं नाही म्हणणार बंदूक ठेवून नाही झाडं पडलीच आमचे, जे नियमानं असेल तर तेच करा.
जे नियमान आहे त्याचं देणारच आहोत आम्ही. मागची नियमानच जे घेतले आणि शेतकऱ्यांचं आम्ही हेही करतो की
बस बस कसं आहे ते शेतकऱ्यांचा त्रास होतो सर.
कम्प्युटर चालू आहे ना?
झाडं वाचवण्याचाच प्रयत्न करतो.
बस. आज तोंडगाव बेलज या शेत शिवारातील शेतकऱ्यांचं संत्रा पिकाचं, संत्रा झाडांचं लघु पाटबंधारे विभागाकडून सुरू असलेल्या नाली बांधकामामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मागील तीन ते चार महिन्यापासून हे शेतकरी लघु पाटबंधारे विभागाच्या चकरा मारू मारू व अधिकाऱ्यांशी संपर्क साधून कंटाळले. शेवटी त्यांनी लोकविकास संघटनेच्या माध्यमातून आम्हाला संपर्क केला व आज आम्ही या पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात सकाळी अकरा वाजतापासून तर आजपर्यंत ठी ठिय्या आंदोलन दिलं. त्यांचे अधिकारी व शेतकऱ्यांच्या मध्ये चर्चा घडवून आणली आणि येणाऱ्या आठ दिवसात शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा आणि अहवाल तयार करून सदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचं पत्र त्यांनी सदर शेतकऱ्यांना दिलेलं आहे. येणाऱ्या आठ दिवसात जर या शेतकऱ्यांना मोबदल्याची प्रक्रिया त्यांनी राबवली नाही तर याहीपेक्षा उग्र आंदोलन करून सदर शेतकऱ्यांना मोबदला मिळवून देण्यासाठी लोकविकास संघटना व सर्व तालुक्यातील शेतकरी एकजूट होऊन आम्ही या विभागाच्या विरोधात आंदोलन आंदोलन उभारू. आज झालेल्या ठिय्या आंदोलनाचं फलित म्हणून शेतक या झालेल्या नुकसानीचा अहवाल घेण्यासाठी त्यांनी पी के व्ही अकोला इथे पत्र देऊन सदर शेतकऱ्यांचा अहवाल तयार करून नुकसान भरपाई तातडीत देण्यासाठी आज पत्र दिलं. आम्ही त्यांना अवगत केलेलं आहे की येणाऱ्या आठ दिवसात जर ही प्रक्रिया राबवण्यात आली नाही तर सर्व शेतकऱ्यांच्या वतीने याहीपेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल.